नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस।
आमचा रस्ता गेला कुठे? पेण तालुक्यातील उंबरमाळ, उंबरवाडी, खौसाची वाडी या आदिवासी वाड्यांना रस्ताच नाही. गेले अनेक वर्ष रस्त्यापासून वंचित असलेले आदिवासी बांधव दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पेण येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. वर्षानुवर्ष वंचित ठेवलेले आहे. आरोग्य, शेत, भाजीपाला, शेतमजूर यावर याचा मोठा परिणाम होत आहे. शासनाने एवढा मोठा निधी दिला होता, परंतु तो निधी गेला कुठे? मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत हा रस्ता मंजूर झाला होता, परंतु वर्ष होऊन गेला तरी रस्त्याचे काम होत नाही. आमचा रस्ता गेला कुठे, असा सवाल तमाम आदिवासी बॉडीचे लोक आदिवासी विचारत आहेत. एक आठवडाभरात आम्हाला रस्त्याचं काम चालू होताना दिसले नाही तर आम्ही तहसीलदारांच्या दालनासमोर उपोषणाला बसणार आहोत, असा निर्धार आदिवासी बांधवांनी केला आहे. महाराष्ट्र राज्य किसान सभा व मोहिनीताई गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या आदिवासी बांधवांनी आज पेण येथे तहसीलदारांना निवेदन दिले.
ताई, आज तुम्ही तहसीलदार साहेबांना भेट दिलीत, काय नेमकी मागणी होती आपली?
अ, मी इथे अखिल भारतीय किसान सभा, मा- महाराष्ट्र राज्य किसान सभा शाखा उंबरमाळ यांच्या वतीने आम्ही रस्त्याचं निवेदन द्यायला इथे आलेलो आहोत. माननीय तहसीलदार दारांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. आम्हाला अगदी त्याची अ, जातीने स्वतः माहिती घेऊन ते आठवडाभरात कळवणार आहे. कारण हा जो रस्ता आहे, अ, एकतर रस्ता वर्षानुवर्षे इथे आमच्या आदिवासी वाड्यांपर्यंत आलेला नाही आणि आलेला रस्ता निधी, अ, जो रस्त्यासाठी निधी आलेला आहे, मंजूर झालेला आहे, पण रस्त्याचे काम अद्यापही सुरू झालेले नाही आहे. तर आमचं असं म- म्हणणं आहे की आ- हा जो रस्ता नाही आहे आम्हाला मिळत, त्याच्यामुळे आमच्या शिक्षणावर, आरोग्यावर, आमच्या शेतीवर, शेतमजुरीवर, सगळ्या जीवन व्यवहारावर याचा परिणाम होतो आहे. तर हा रस्ता त्वरित व्हावा, हा निधी कुठे गेलेला आहे, आमचा रस्ता कुठे गेलेला आहे हे आम्हाला कळावं. अ, एक आठवड्याच्या आत आम्हाला याची माहिती अ, समजावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अन्यथा आम्ही इथे सर्व आदिवासी ग्रामस्थ, त्यांचे कुटुंबीय असतील, घरातले म्हातारे कोतारे, कच्चे बच्चे असतील, आम्ही सगळेजण इथे अ, तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा देत आहोत.
अ, ताई, नेमका रस्ता हा किती को कोटीचा मंजूर झाला आहे, काय अशी माहिती तुम्हाला मिळाली का?
आता कोटीच्या कोटी उड्डाणं तर हा दिसत आहे त्याच्यामध्ये, कारण पी डब्ल्यू डी कडून हा मंजूर झालेला आहे. त्यासाठी सात कोटी बावीस लाखाचा निधी मिळालेला आहे. उंबरमाळासाठी काहीतरी तीस लाखाचा मिळालेला आहे, असं बरंच काही माहिती आहे. पण आम्हाला या निधी क- कोटीचे असतील, लाखोचे उड्डाणं असतील, त्यापेक्षा आम्हाला आमचा रस्ता आम्हाला तिथे त्वरित पाहिजे आहे. तो कुठे गेला आहे, कुठे कुणी निधी पळवला आहे हे तुम्ही शोधावं. आम्हाला तिथे फक्त रस्ता आमच्यासाठी मिळाला पाहिजे. तो आमचा मूलभूत अधिकार आहे, तो आमचा हक्क आहे, ही आमची म- मागणी आहे.
ताई, तुम्ही आंदोलन प- तहसीलदारांना निवेदन दिलेलंच आहात. जर अ, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर आपण आदिवासी बांधवांना घेऊन पुढचं पाऊल काय उचलणार आहात?
शासन जर याच्याकडे लक्ष देत नसेल, आणखीन हा खेळ करत असेल, आमची क्रूर चेष्टा करत असेल, तर आम्ही सर्व ग्रामस्थ, आदिवासी बांधव या यापुढे तीव्र आंदोलन, ठिय्या आंदोलन आम्ही इथे करणार आहोत. याचा इशाराच देण्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
मुख्य मागणी आपली आहे.
अ, न- नमस्कार, मी सुनील यशवंत वाघमारे, उंबरमाळे या गावातील एक रहिवासी आहे. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात आम्ही अ, रस्त्यापासून वंचित आहोत. गेल्या दोन वर्षात आम्ही सातत्याने रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहोत. अ, पहिले आम्हाला तीस लाख रुपये रस्त्यासाठी पडले होते. त्यामध्ये नुसतं खरी खडीकरणच झालं आहे. आता ती खडी सगळी बाहेर निघाली आहे आणि त्यानंतर आम्ही पुन्हा मोर्चा आंदोलन केल्यानंतर आम्हा आमच्या वाट्याला सात कोटी आलेले, परंतु त्या पैशांचा कुठे वापर झाला, कुठे गेले पैसे, ते कोणालाच माहिती नाही.
जर अ, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर आपण काय करणार आहात?
जर शासनाने आता याकडे र- लक्ष दिलं नाही तर आम्ही भारतीय किसान मोर्चाच्या अ, आंदोलन तर्फे आंदोलन करू आणि अ, सर्व अ, जे रस्त्यापासून वंचित आहेत त्या लोकांना आम्ही जमवून मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभे करण्याचा इशारा सरकारला देत आहोत.
शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, आदिवासींना जो रस्ता आहे तो मंजूर करून द्यावा. सात कोटीचा काहीतरी निधी सांगतायत आलेला आहे म्हणून, परंतु कुठे गेला तो याची चौकशी करून या आदिवासी बांधवांना तो रस्त्यांचा मंजूर करावा. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.